हा, ये बघ.
चला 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 चला.
मजा येते का?
मजा येते बाबू, मस्त ना? छोटीशी गाडी ना, मस्त पिल्लू सुंदर.
Bye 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 bye. गाडी
हे बघा, आम्ही आलेलो आहोत आपल्या Kalambadevi मंदिरामध्ये. हे बघा, इथे मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या गावातील Kalambadevi या मंदिरामध्ये. हे मंदिर आपल्या गावातील जागृत देवस्थान आहे. आणि बघा, इथे समोर ही जी शेड बांधलेली आहे, इथे जेव्हा म्हणजे देवीची राखण असते, जत्रा असते, तेव्हा या ठिकाणी प्रसाद बनवला जातो. म्हणजे राखण असते, राखणीचं जेवण वगैरे इथे बनवलं. या बघा, इथे बऱ्याचशा चुलीसुद्धा मांडलेल्या आहेत. तर इथे जेवण केलं जातं. पाण्याची सोयसुद्धा आहे, वॉशरूमची सुद्धा तिथे सोय करण्यात आली आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला मंदिराच्या ज्या पहिल्या मूर्त्या होत्या त्या इथे स्थापन केलेल्या आहेत. तर बघा, आता काका आम्हाला घेऊन चाललेले आहेत आपली gavdevi रानकरीण देवीच्या इथे. आणि आपले पुढे गाईड करतात आम्हाला हिरम कदम, सर्वात मोठी गाईड. <laughs> आणि बघा, हा आपल्या गावातला किल्ला हिम्मतगड. सावकाश बाबू, घसरायला व्हायला. हा बघा, हा आहे आपला हिम्मतगड. आणि आपण इथून पुढे जायचं आपल्या गडाच्या पुढून. आणि समोर तुम्हाला दिसतं ना, तो आहे आपला हरिहरेश्वर.
बघा समोर रस्ता आहे ना, खाली समुद्र रस्ता आहे, तो डायरेक्ट वेळासला जातो. आणि आता समुद्र बघा किती आटलेला आहे. ना पहिली लोक सांगायचे आपल्याला की बागमांडल्यातून आम्ही वेशवीला चालत यायचे समुद्रातून. हा एक नंबर दिसते पण भारी. <laughs>
गवत बघ कुठं.
मध्ये मध्ये मारले.
हा, आमच्याकडे गवत आहे म्हणून दिसत नाही.
दे तिला, दे दीदी दिली.
कुठले बेरीज खाते?
देवा देवा.
खाऊ बघ, खाऊ.
हे बघा मोहर आलेला आहे इथे आंब्याला आता.
सोनू, ते चेक आहे.
इथे पण बघा आंबा भरलाय पूर्ण, मोहर मोहर आलाय.
बाजूला पण.
हे बघा, हे बघा काजूचा मोहर बघा, हे काजूचा आहे.
हे बघा आंबे धरले.
हे बघा मोहर धरलेला आहे. हे आंबे आहेत बारीक बारीक छोटे छोटे. म्हणजे विचार करा ह्या एका झुपक्यामध्ये किती आंबे असतात आणि त्याच्यातले किती वाचतात शेवटपर्यंत. बघा हे सगळ्यांनी डुकरांनी उकरा उकर केलेली आहे सगळीकडे, सगळीकडे उखरलेत. चला पायी हळूहळू चला.
काजू
काजू.
पडलं की
हा इथपर्यंत असं खोदलं ना.
थांब इरम.
वाव.
हम्म ठीक आहे.
हा भेटले का? हे बघा, हे बघा पप्पा फोटो का.
हे बघा ह्याला काय बोलतात,
रानमेवा.
बुलबुट ना, बुलबुट ना.
काय बुलबुट ना रानमेवा.
थांब बघा.
मला गो
हम्म.
अरे, मला दुसरी पाहिजे.
दे हिला पिया, हिला
हे बघ, हे बघ, हे काढ, हे काढ,
सारी येते.
एकच काढ,
हे काढ, हे बघ, हे
मी खूप सारी घेते.
नको एकच घे आधी खाऊन बघ.
ब्लॅक झाले असतील ते घे, ते कच्चं हे घे.
दे नको ग्रीन नको घेऊ.
हे बघ इकडे आहेत बघ, हे घे, ब्लॅक घे. हम्म.
त्याच्या पुढचा घे.
आता खाऊन बघ आधी, आधी खाऊन बघ
खाऊन दे. बीडी खाऊ नको त्यातली.
कसं लागतंय. हां, आता इरमताईंनी खाल्लेला आहे रानमेव्याचा नवीन प्रकार बुलबुट ना. कसं लागलंय तुम्हाला? हां, एक नंबर. वाव. काका वाट करतायत, मध्ये मध्ये जरा फांद्या वाढलेल्या आहेत रस्त्यात, त्या काका तोडून वाट बनवतात.
बरोबर ठेवलंय फळाचं.
हो, नाव बरोबर आहे.
ती बघ <laughs> बोक्या उतर खाली, हळूहळू उतर.
इथे ना आमचा
आपल्या रानकरीन देवीच्या इथे आणि आपण आलेलो आहोत आपल्या रानकरीन देवीच्या मंदिरामध्ये. हे बघा,
नाही, इथंच ठेवायची ती.
अरे वा, हा बघ. आता पाया पडा देवाच्या.
आता आमचं दर्शन झालेलं आहे रानकरीन देवीचं, पूजा वगैरे करून झाले आणि आता पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. बघू जरा इरम काय जमवलेत तुम्ही.
फुलं.
हो, ही बघा, आता आम्ही घरी जाताना दुसऱ्या रस्त्याने चाललो आहोत.
फुलं भरपूर मिळणार बाळा.
हा का? हो, ये बघ या
हळू ये. वाव. ये लवकर ये. आंबा काजू.
कोणाचा?
म्हणजे
हा रणजितचा का काय? हा लोडतनचा.
बाबू, काय जमवलंय दाखव जरा. बघा इरमने बेरीज, कोणत्या बेरीज आहेत
लावायचं खोबरेल तेलात हे करून
दाखव. हो, बेरीज गोळा केल्यात.
त्यावर भेटत ना.
हा बघा मित्रांनो, थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार चोवीसचा शेवटचा सूर्यास्त. समोर हे घर दिसतंय, हे आहे आपलं ऋषीराज होमस्टे बघा इथे.
आणि मी सांगितलं काय माहिती आहे टाटा.
आणि ते समोर आपला हिम्मतगड, समोर हरिहरेश्वर. आणि बघा हा समुद्र, संपूर्ण अरबी समुद्र आणि इकडे खाली वेळास. हा बघा हा आपला हिम्मतगड आहे आणि ते समोरच हे आहे आपलं ऋषीराज होमस्टे.
आता संध्याकाळ झाली आहे.
हे बघा आम्ही फायनली आलेलो आहोत आपल्या रानकरीन देवीचं दर्शन घेऊन ऋषीराज आपल्या घरी.
संध्याकाळ झाली आहे.
हे बघा आमच्याकडे थर्टी फर्स्ट स्पेशल काकी मोदक बनवत आहेत,
हो. हा, <laughs>
एक नंबर. हे बघा,
मोदक बनवते साच्यातले.
हो या साच्यामध्ये हे पण मोदक बनतात.
हा, हे काय.
हो, एक नंबर मोदक बनलेला आहे, क्लास. हा बघा आम्ही वेळासला जाऊन येईपर्यंत काकींनी एवढे मोदक बनवले, पण जबरदस्त.
बघा, या इरामने करंजा बनवलेत, <laughs> दोन करंजा.
दोन मला मोदक नाही जमणार, करंजा कर. मी म्हणलं कर.
तर मित्रांनो, आज आहे थर्टी फर्स्ट दोन हजार चोवीस आणि आमचा एक नंबर दिवस साजरा झालेला आहे. आम्ही सकाळ सकाळ आपण आलेलो आहोत काल ऋषीराज होमस्टेमध्ये. हे आपले काका राजेंद्र लोरत काका, काकांचं हे होमस्टे आणि काकी तिथे बसलेले आहेत लगेच.
इरम.
हे बघा, या आपल्या काकी आहेत, रोशनी काकी. आणि आज आम्ही इकडे आलो. थर्टी फर्स्ट एवढा मस्त झाला. आम्ही सकाळ सकाळ उठून आपली Kalambadevi आहे, जागृत देवस्थान आपल्या गावातलं, तिकडे जाऊन आलो आम्ही सकाळी. नंतर घरी आलो, जेवून वगैरे आम्ही परत आपल्या गावची जी रानातली देवी रानकरीण देवी आहे, आम्ही तिकडे पण भेटून आलो. आणि मस्त सकाळी एका मित्राला भेटून आलो. आता संध्याकाळी वेळ असला जाऊन. आणि काकीने इकडे आज मंगळवार थर्टी फर्स्ट स्पेशल म्हणून मोदक बनवले आमच्यासाठी, सरप्राईज. आम्ही येईपर्यंत मोदक तयार. तर आम्ही पहिली माणसं आहोत जी थर्टी फर्स्ट मोदक खाऊन सेलिब्रेट करणार आहोत. तर आता आम्ही खाऊन घेऊ. काका इरम खाते त्यातलं सारण.
हिरम चून खाते, चून मोदकाचा.
<laughs> तर चला आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर आपण भेटूया. मित्रांनो, कसा वाटलं तुम्हाला आपलं रानकरीण देवीचं दर्शन? आम्ही घेऊन आलो. तर आपल्याला काका घेऊन गेलो ते रानकरीण देवीचं मंदिर बघायला. तर तुम्ही कधी ऋषिराजमध्ये आलात ना तर नक्की काकांना एकदा देवीला भेटायला घेऊन जा तुम्ही आणि तुम्ही पण दर्शन घ्या. एक नंबर रस्ता पण मस्त आहे आणि काका मस्त घेऊन जातात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. लवकर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.